बघू शकता, शिवरत्न शिवा काशिदांची पालखी हुतात्माकडे निघाली. शिवा काशिदांची पालखी इकडे निघाली आणि महाराजांची पालखी या बाजूला निघाली विशालगडाकडे. आम्ही आता मेसाई पठारावरून मेसाई देवीच्या मंदिरात आलोय. आमचे सगळे दुर्गसेवक दीदी, ए मला बैलगाडी भेटली बघ. <laughs> हाय, फिरवा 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 तिला. गुड मॉर्निंग, Dinu Mohite सोबतच्या या स्वर्गीय प्रवासात तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता आपली पन्हाळा ते पावनखिंड धारातीर्थ मोहिमेला सुरुवात करतोय. आमच्या सोबत आहेत आमचे सगळे मावळे सगळे. आणि सकाळचे 7:30 वाजले, 7 वाजलेत.
7 वाजले,
आणि इथून नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या स्मारकाला वंदन करून आम्ही आता आमच्या मोहिमेची सुरुवात करतोय. हर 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 हर. चला चला चला, इकडे जायचं. चला, मोहिमेला सुरुवात. आमचे मावळे तयार आहेत सगळे. धुक्यातून वाट काढत आम्ही चाललोय पन्हाळा ते पावनखिंड धारातीर्थ मोहिमेसाठी रवाना होतोय. पन्हाळ्यावरून बाजीप्रभू देशपांडे यांच्या स्मारकाला वंदन करून आमच्यासोबत आहेत ओमकार भाऊ. सह्याद्रीची घोडपण म्हटलं तरी वावगं ठरणार नाही ओमकार भाऊंना, कारण ओमकार भाऊ अशी व्यक्ती आहे जी सह्याद्रीमध्ये कुठेही केव्हाही कधीही चला म्हटलं तर एका पायावर तयार. आमच्याबरोबर आता धुळे ट्रेकरचे सगळे मावळे आमच्याबरोबर होते. त्यांनी आमच्याबरोबर सगळे कॉन्टॅक्ट करून कसे काय निघायचं याचा परिचय घेतला आणि ते आमच्या मागून येणार आहेत आता. खूप खूप शुभेच्छा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
धुकं पण खूप आहेत, आमच्यामध्ये जोरदार उत्साह चालू आहे. ओमकार भाऊ सकाळच रस्ता चुकलेले आहेत. ओमकार भाऊ, कारण प्रदीप भाऊच्या
आणि मी त्यांना आवर्जून सांगितलं होतं
लुडो खेळण्याच्या नादामध्ये हे दोघं पण रस्ता चुकलेले आहेत. खूप मजा येते, खूप मस्त येते. ट्रेकिंगला आता सुरुवात केलेली आहे. जबरदस्त धुका आहे, जबर. हे बघा. ॲक्च्युली छत्रपती शिवाजी महाराजांची जी पालखी होती ते पन्हाळा ते विशालगड ॲक्च्युली याच मार्गाने चालले होते आणि आम्ही त्याच मार्गाने धारातीर्थ मोहीमसाठी चाललो आहे. आणि धारातीर्थ मोहीम अशी आहे की ज्या पावनखिंडीमध्ये ज्या 300 मावळ्यांनी आपले प्राणाची आहुती दिली स्वराज्यासाठी, त्यांच्यासाठी त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी ही आमची धारातीर्थ मोहीम आहे. पावनखिंड संग्राम म्हणजे तपस्वी शिवचरित्रातील रोमांचक पर्व. त्याच्यामुळे पावनखिंड संघर्ष इथूनच मोहिमेला सुरुवात. आमची ज्ञानदेदी, ज्ञानदेदी हाय.
धर्माची लढाई होती ही, ऍक्च्युली खरंच धर्माची लढाई होती. हे बघा, या आपल्या नंदीवरून दिसते, कारण जर धर्माची लढाई नसते तर त्यांनी अशा चांगल्या शिल्पांची वाट लावली नसती. याच राजदिंडी दरवाजातून बाहेर पडले. तो दिवस होता आषाढ शुद्ध पौर्णिमा, 12 जुलै 1660, गुरुवार, रात्रीचा पहिला प्रहर.
इथं दरवाजा होता.
इथं नाही दरवाजा, पुढे दरवाजा.
दरवाजा पुढे. ऍक्च्युली किल्ला इथेच इथे संपतो काय? ओके, आपला किल्ला इथे संपतो. हा बघा, शेवटचा बुरुज आहे इथे आणि इथे नंदी असल्यामुळे इथे जवळपास कुठेतरी मंदिर असण्याची शक्यता. हे बघा, ऍक्च्युली पावनखिंडीच्या ज्या ज्या मोहिमेला सुरुवात होती असे दगड प्रत्येक पावलं पावले आपल्याला दिसतात मार्किंग केलेले आणि त्या दगडाच्या आधारे आपण पावनखिंडीला सुरुवात ज्या दरवाजातून महाराज गेले, ऍक्च्युली हा तो चोर दरवाजा असण्याची शक्यता होती, कारण मसईच्या पठाराला हा रस्ता जातो. आणि हा बघा, हे बुरुजांच्या धारातीर्थ मोहिमेला आपण सुरुवात करताना आपण ज्या एंडिंगला येतो, म्हणजे गडाच्या शेवटला, हा बघा, हा बुरुज आहे आणि हा इथे कुठेतरी दरवाजा असण्याची शक्यता होती, कारण हे बघ, हे कमळ हे मराठ्यांचं प्रतीक आहे, कारण मराठ्यांच्या दरवाजावर कमळ हे असतंच. आणि हा दगड इथे पडलेला आहे आणि इथे कुठेतरी दरवाजा असण्याची शक्यता आहे. हा शेवटचा बुरुज आहे दरवाजाचा आणि हा चोर दरवाजा असू शकतो, कारण इथून निमुळती वाट आहे सगळे आणि मसईच्या पठाराला जायला हाच रस्ता एक बेस्ट होता, कारण सिद्धी जोहरचा पूर्ण पन्हाळ्याला वेढा पडला होता, कारण पन्हाळा हा साधा सुद्धा किल्ला नव्हता आणि खूप घेरा होता त्याचा आणि ह्या भागामध्ये त्याचं जो पहारा होता तो ढिला होता, त्यामुळे महाराजांनी हा मार्ग निवडला असावा अशी शक्यता वर्तवण्यात येते. चला चला, स्वर्गातून आपला प्रवास सुरू आहे घनदाट जंगलातून. हाय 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 हाय, हर हर छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. सह्याद्रीचे हे मित्र आपले, हे बघा. आणि हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. मसई गावाला आम्ही आता जातोय सगळे.
खूप चांगलं. घर किती तुमची?
घरं ही दिसते तुझी 10-15 घर आहेत.
हा, आणि तुम्हाला बाजार वगैरे का कसं काय?
आम्ही गडावर जातो वरती.
ओ बापरे, गडावर?
पन्हाळ्याला, हो बाजार. आता डेअरी झाली, आमच्या इथं डेअरी नाही, डेअरीला पण पन्हाळ्याला जायचं.
पन्हाळ्याला जायचं म्हणजे दूध घालायला तुम्ही पन्हाळ्याला घालता.
आणि दळायला कांडायला वगैरे असेल तर त्या गावाला गेली का माझी मुलं बाळाला घेतो.
हा.
हे आमचं घर.
ओके, आजी आजी लाजल्या, खूप मस्त वाटल्या.
नाही रे बाळा. नाही, मी शेतात ना आता आलो.
मग तुम्ही लाजल्यावर खूप छान दिसता.
विशाळगडला चालला का?
पावनखिंडीला चाललाय. ओके, चला आजी, thank you.
Bye bye.
बघू शकता, शिवरत्न शिवा काशिदांची पालखी हुतात्माकडे निघाली. शिवा काशिदांची पालखी इकडे निघाली आणि महाराजांची पालखी या बाजूला निघाली विशालगडाकडे. आणि आम्ही आता चाललोय त्याच साईडनी पावनखिंडीकडे. बघा, हे बघा, हे बघा कसे चालतात ते सगळे. जबरदस्त. ही तर मजा आहे ट्रेकिंगची. पैसा आता है जाता है, बाकी कुछ नहीं रहता है. ही मजा घ्यायची असेल तर सह्याद्रीमध्ये या, मजा करा, फिरा, पण स्वतःचा जीव सांभाळून. आमचा तात्या भिजला, संपलं सगळं. एकनिष्ठ मावळ्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही भाऊ आला आमचा. हीच फक्त थोडी अवघड चढण आहे धारातीर्थ मोहीमसाठी आणि ही जवळजवळ 100-200 मीटर अवघड मोहीम चढण आहे थोडी. सह्याद्रीच्या अशा धबधब्यांचा आस्वाद घेत आमची वाटचाल चालू आहे पुढे. धीम्या धीम्या पावलाने. बघा, पूर्ण जंगल आहे माय. त्यावेळी आता एवढा जंगल आहे तर महाराज त्यावेळेला पालखीतून गेले असतील त्यावेळेला किती जंगल होत असेल याचा विचारही आपण करू शकत नाहीये. पाठी दिसतंय ते सगळं पन्हाळ्याचं दृश्य आहे. धुक्यामुळे काहीच दिसत नाहीत पन्हाळा, पण पन्हाळा बघा किती असं मस्त दिसतोय. मसाईच्या पठाराला आम्ही आता पोचतोय. दर मजल करत दर मजल करत आम्ही आता मसाई गावाला पोचलोय. मसाई गावातून आपल्याला आता डाव्या साईडला की उजव्या साईडला पुढून उजव्या हाताला वळायचं आहे आपल्याला.
इथून आल्यावरती आपल्याला उजव्या साईडला वळायचं आणि तिथून पुढे गेल्यावरती डाव्या साईडला. मावशीने आपल्याला सांगितलंय, बघा मावशी आहेत आपल्या इथे. मावशीने सांगितलं उजव्या साईडला, डाव्या साईडला तिकडून जायचं आपल्याला. आता आम्ही मसाई पठारावरती आहोत. महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मोठं हे पठार आहे. हे बघा, हे बघू शकता मसाई पठार. आपली नजरही लागत नाही या मसाई, आपली नजरही लागत नाही या मसाई पठारावरती, एवढं ते मोठं आहे. टेबल पॉइंट पठाराच्या 5 पट पठार हे मोठं आहे. हे बघा, कुठेच आपला नजर पोचत नाही ह्या पठारावरती. मसाई पठाराला आमची एंट्री झालेली आहे. बघा, जवळजवळ 1000 एकरचं हे पठार इकडे तिकडे पाहतो आपण पसरलेला आहे. नजरही पोचत नाही त्या पठारावर. त्या पठारावर आमचे मावळे जबरदस्त चालतात आहेत, भिजत कशाची तमा न बाळगता. धारातीर्थ महादेव, धारातीर्थ मोहीम, धारातीर्थ मोहीमच्या ध्येयाने झपाटलेले आमचे मावळे भन्नाट चालतात आहेत. महाराजा 300 मावळ्यांना वंदन करण्यासाठी. अभिभाऊ चला. आता ओमकार भाऊ उडी उडी मारणार आहेत. ओमकार भाऊ चला, उडी मारा, उडी मारा. हा बघा जवळ, आता इथून पुढे ना, इथून पुढे आपल्याला जळूचा त्रास आता होणार आहे. आम्ही आता मेसाई पठारावरून मेसाई देवीच्या मंदिरात आलोय. आमचे सगळे दुर्गसेवक जात नाही, पाऊस आहे भरपूर. मसाई देवीचं मंदिर आहे. पाऊस खूप आहे, धुकं पण भरपूर आहे, दीप आहे. बघा सगळं धुकं आहे आणि खूप मस्त वातावरण आहे यार, एकदम खतरनाक वातावरण. सकाळचे 9:30 वाजलेत. मसाई पठाराच्या मध्यवर्ती आम्ही आता आहोत आणि काहीतरी खातोय आता आम्ही, म्हणजे थोडा पोटाला आधार, जेणेकरून थोडं चालायला बरं वाटेल. आणि 10 ते 12 किलोमीटर आम्ही आता चाललोय. अजून 20 ते 25 किलोमीटर चालायचं आहे आम्हाला अजून. सगळ्यांनी आपापले डबे काढले, डबे नाही खाऊ आणलेला तो आता खाणार आहे आम्ही. हा हा, आणि पुढच्या प्रवासाला लागणार आहे. हे हा आमचं सगळं आता नाश्त्याला सुरुवात होते आमच्या.
मेन म्हणजे चपाती आहे, चपात्या काढा.
आणि चपात्या काढा, चपात्या काढा. कालचा आहे ना डब्बा, चपात्या काढा. आमच्या बघा, आमच्या पाठून हे सगळे ट्रेकर्स आहेत. आयुष्याची मजा घ्यायची म्हटलं तर कशी घेता येते.
ते महत्वाचं आहे, ते महत्वाचं.
ओमकार भाऊ, सचिन, प्रदीप भाऊ, हे फॉर्च्युनर वाले.
मुन्ना फॉर्च्युनर वाले मुन्ना ये दीदी. हे बघा पडली ना निशाण आमचे दुर्गसेवक कसे व्यवस्थित ठेवतात आहेत. म्हशी पाठी लागल्या आमच्या, या म्हशी धावत आहे, सगळं धावत गेल्या आमच्या पठारावरून. मसाईचं पठार आता संपलेलं आहे आणि आता पठार संपून आपण आता उतरतोय. कुठल्या गावात? आता खोतवाडीला आम्ही आता उतरतोय मसाईच्या पठारावरून. खूप मस्त एन्जॉय केला पठारावरती सचिन भाऊनी. सचिन भाऊची बॅगची कव्हर पण गेलं. <laughs> वारा एवढा ढकलत होता की विचारून चष्मा फुटला.
चष्मा फुटला.
क्या बात आहे. जवळ 12 किलोमीटर आता चालल्यानंतर आपल्याला खोतवाडी हे गाव लागतंय आणि मसाई पठार संपल्यानंतर आपल्याला थोडा आता डांबरीने चालावं लागणार आहे. पाऊस, धुकं याचा खेळ करत आता आम्ही चाललोय. सगळं धीमे धीमे सगळे चालतात आहेत सावकाश. हा हा, ह्या भावाला तर मानलं पाहिजे. भावाचा पहिलाच रेंज ट्रेक आणि तो पण 60 किलोमीटरचा. खरंच सलाम भावाला. आणि मावशा लावणी लावतात आहेत. आम्ही पण मिस करतोय लावणी. गावाला गेलो तर अर्धी लावणी लावून आलेलो. ते मला बैलगाडी भेटली बघ. <laughs> हाय, फिरवा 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 तिला. Single break.
चलो.
<laughs> खोतवाडी आणि कुंभारवाडीच्या मध्ये हे बघा, हे ठोकळे दिसतात आहेत. ऍक्च्युली ठोकळे कोणीतरी ठेवल्यासारखे आहेत असे दिसतात आहेत. प्रेवाडीच्या शाळेचे विद्यार्थी भेटलेले आहेत. त्यांना विचारा, तुम्ही पावनखिंडीला असं कधी जाता का तुम्ही? नाव काय तुझं पहिलं सांग.
महेश.
महेश. कधी पूर्ण नाव सांगायचं?
गवळी. महेश गवळी.
महेश गवळी. तुम्ही जाता कधी पावनखिंडीला?
जाता.
कधी गेला तर तुम्ही?
गेलो.
किती वेळा गेला तुम्ही?
2 वेळा.
2 वेळा. किती वेळा तुम्ही लोक आता?
दहावीला.
10वीला. Very good. आमच्या सह्याद्री पुत्र ट्रेकर्स करून तुम्हाला 10वीच्या एक्झामसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. परत भेटू न भेटू पण आता तुम्हाला आम्ही शुभेच्छा देतो.
Thank you. Thank you.
अरे जोरात बोला ना.
Thank you.
Maruti काकाने आमच्या दीदीला बसवलंय बघा. 16 किलोमीटरच्या प्रवासानंतर आम्ही थोडा विसावा घेतोय, विश्रांती घेतोय खोतवाडीच्या पुढे या घरामध्ये. ॲक्च्युली घरही बंद आहे. सगळेजण आपले पाय चेक करतात. हे बघा, सगळ्यांचे पावसामुळे पाय कसे झालेत. आपला सगळा मित्र होतावळा दुर्गसेवक बसले तिकडे.
रोड साईडचा एरिया आता ओलांडून थोडं जंगल लागलं आम्हाला आता. आणि त्या जंगलातून ॲक्च्युली हाच पालखीचा मार्ग होता, सगळा ओरिजिनल मार्ग. आणि आता त्याच मार्गाने आम्ही जातो, कारण मध्ये रस्ता लागला होता, गावचा रस्ता होता तो. त्या छोटा ओढा लागलाय आम्हाला इथे, त्याचाच आवाज येत होता. पाणी आहे काय? पाणी भरपूर आहे त्याला. कुठे चाललाय? हा ओढा लागला, त्या ओढ्यातून चाललोय आम्ही, कारण मोस्टली भरपूर पाऊस असला की त्याला पाणी वगैरे असतं. या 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 या. पावनखिंडीच्या वाटेवरून चालताना आता पुढे करपेवाडी लागेल आणि करपेवाडीतून हे बघा सगळी शेतांची नांगरणी चालू आहे. जेवा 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 जेवा. हा खावा खावा भाकरी.
काका, गेल्या वेळेस वाट कोणी कोण होती या रोडच्या अगोदर?
रस्ता नव्हता ना?
जांभळाची झाड होती नाही त्या जांभळा.
अगं थांब दीदी. नाही नाही, असं कसं ते आता आग्रह करतात, ते घ्यावंच लागेल तुला आता. ए दीदी, ए दीदी, आता आम्ही लवटे दादांच्या घरी ते चहा पिण्यासाठी ते थांबलो आहोत. आता चहा करून देते <laughs> आजी, thank you. हा चहा पिली आणि बिस्किट कुठलं खाल्लं ते आपण? कोकोनट नाही, त्याचं नाव काय त्याचं बघ जरा. युनिबिकचं बिस्किट. पन्हाळा ते पावनखिंडीच्या वाटेवरती ही सारी आपली छोटी मुलं चहा विकत असतात. जय जय शिवाजी महादेव. हा बघताय रस्ता कसा आहे एकदम. या रस्त्यातून आता आपल्याला वाट काढत जायचंय. पूर्ण एकदम रिस्की आहे असा आणि पूर्ण चिखल असेच असंच. आता ह्या बघ छोटू इथे फणसाचे गरे विकायला इकडे आलेला आहे आणि आता मी त्यांच्याकडून गरे विकत घेतो. किती गरे रे आतमध्ये?
आतमध्ये 21 आहे पिशव्या.
एका ह्याच्यामध्ये किती आहेत घर?
5-6 इथं.
5-6 घर, 10 रुपयाला 5-6 घर आहे. हा छोटं चहा विकतो इथे, कारण पावनखिंडी पन्हाळा ते पावनखिंडी ज्या रस्त्यावर जवळजवळ सॅटर्डे संडे 400 ते 500 ट्रेकर्स जात असतात आणि त्यांनाही मुलं सेवा सेवा पुरवतात. धन्यवाद. जस्ट आम्ही आता करपेवाडीमध्ये पोचलो आहे बघा इकडून. आणि हे आम्ही ज्यांच्या घरी राहणार आहेत ते म्हणजे जेवण वगैरे करणार ते बाळासाहेब करपे कदम यांचं हे घर आहे, करपेवाडी. करपेवाडी आपली वाडी, करपेवाडी.
आमची वाडी करपेवाडी आम्ही इकडे बघा करपलेले आम्ही.
करपलेले आहेत. आई वाय करपलेले आहेत हा. ऋषी म्हणते मी करपलेला आहे आणि करपेवाडीत आलोय.
ऋषी.
ऋषी नाही, अभि बोलतोय. अरे मी जाम कन्फ्युज होते तुमच्या नावामध्ये. हा तो येतोय ना. आता आमचं जेवणाची तयारी होते. दीदी जेवण बनवते आमच्यासाठी, भाकऱ्या बनवते दीदी.
हे लाजली.
आणि बाबा बाबा त्यावेळेचे सहावी शिकलेले. बाबा कधी कुठल्या इयरला तुम्ही शिकलात? कधी कधी कुठल्या सालात? हा, 1957 ला बाबा सहावी शिकलेले आहेत.
अरे
बाबांच्या घरी आम्ही आता इथे जेवण आहे.
बाबा मुंबईला कुक होते.
मुंबईला खूप होते बाबा.
बाबा डेंजर दिसते ते.
बाबांना सगळी आईस्क्रीम बनवता येतात, सगळी सरबत बनवता येतात.
आपला पैसा असं बनवून दे, असं बनवून दे.
<laughs> बाबांना सगळं सगळं येतं. आणि कारण बाबांची जी लँग्वेज आहे एकदम शुद्ध, आणि त्यांच्या लँग्वेज वरूनच मी त्यांना विचारलं, बाबा तुम्ही त्यावेळेचे किती शिकलेलात म्हणून. आणि बाबा बोलले की सहावी शिकलेलं. खरंच <laughs> बरोबर ठरलं माझं.
शेकतोय आम्ही आता, थंडी वाजलेली.
थंडी वाजलेली आहे ना, शकते आहे.
आम्ही तुझ्या घरी आहे काय ते?
स्वप्नील भाऊ रेडी? जेवणाची तयारी झाली ना आपली?
ए,
हा खतरनाक ना
आमची एकच नंबर.
आमटी मग कस्तुरी तडका येतो. <laughs>
हा, मुळात म्हणजे ना यांच्या हो हो, त्या ह्याच्या मंदिरापासून तिथपर्यंत पळत गेलो.
आ? कस्तुरी तडका येतो, कस्तुरी तडका. आम्ही सगळे जेवायला बसलो आता. हा
जन्नी मंदिर नाही, सोमंदाईच्या मंदिरापासून तिथून तिथपर्यंत पळत गेलो होतो आम्ही. हिला
ए पोहे का, पोहे का. सकाळी नाश्त्याला सुरुवात झाली आमचं तर.
ए.
मित्र हो, पन्हाळा ते पावनखिंड धारातीर्थ मोहिमेचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.